हॅलो, नमस्कार. आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी आहे कैरीचं लोणचं. मी मार्केटमधनं कैरी आणली दोन किलो आणि तिथनंच कट करून आणलेली आहे. तर ते दोन किलो आहे. आणि एक दिवस त्याला कट केल्याच्या नंतर घरी आणली, साफ केली आणि त्याच्यामध्ये मीठ आणि हळद लावून ठेवून द्यायचं एक दिवस. मग दुसऱ्या दिवशी त्याला सुकवून घ्यायचं पेपरवर टाकून आणि मग ते सुकल्याच्या नंतर लोणचं करायला घ्यायचं. मी सुकवून घेतलेली आहे. आता लोणचं करायला तयारी करते लोणच्याची. तर मग आता त्याच्यासाठी लागणारे मसाले, दोन चम्मच धने घ्यायचे, रोस्ट करून घ्यायचे, दोन चम्मच जिरं घ्यायचं आणि दोन चम्मच सोप बडीशेप, दोन चम्मच बडीशेप आणि दोन चम्मच मेथीदाणे, सगळं रोस्ट करायचं. ते रोस्ट करून घेऊया. त्याच्यामध्ये थोडी मिरी टाकायची, एक चम्मच, आणि थोडीशी कलमी. चांगल्याने रोस्ट करायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. अर्धा वाटी मोहरी थोडीशी ड्राय रोस्ट करून घ्यायची. आता मोहरीची डाळ दोनशे ग्राम मोहरीची डाळ घेतली आहे मी, थोडी रोस्ट करून घ्यायची. दोन किलो कैरी आहे, त्याच्यासाठी दोनशे ग्राम डाळ मेथीची, दोन किलोला दोन दीडशे ग्राम मीठ. ते पण थोडं पाणी वगैरे राहतं त्याच्यामुळे थोडं रोस्ट करून घ्यायचं, जास्त नाही. हे एक वाटी घरचं तिखट लाल मिरची पावडर, एक वाटी मिरची पावडर आणि आपण रोस्ट केलेला जिरं धने आणि बडीशेप आणि ध मेथीदाणे त्याचं पावडर रोस्ट करून घेतलं आणि दीडशे ग्राम डाळ राईची आणि हे बेडकी मसाले लाल तिखट कलर यायसाठी थोडं हिंग टाकायचं आणि या, या वाटीने दोन वाट्या मीठ, म्हणजे दोन किलोला.
हे सगळं मिक्स करून घ्यायचे मसाले आणि मग तेल तापलं की थंड करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं. थोडी हळद, दीड चमच हळद मी विसरले होते. <laughs> हे मिक्स झालं की मग त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. थंड झालं की थंड करून घ्यायचं आणि टाकायचं. चवीनुसार पन्नास ग्राम, पंचवीस ग्राम वगैरे थोडंसं गूळ घालायचं चवीला, चव छान येते मग. आणि थंड झालेलं तेल एक लिटर, दोन किलोला एक लिटर तेल कमी जास्त करू शकता. आणि हे भरून घ्यायचं, मिक्स करायचं छान. आणि मिक्स झालं की मग तुम्ही छान काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करू शकता. आपली तयार लोणच्याची रेसिपी. डन.